मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती कुठली बनवलेली कथा नाही, ना कुठला ऐकीव किस्सा. हे अनुभव माझ्या अगदी जवळच्या कॉलेजच्या मित्राला आलेले आहेत. मी स्वतः त्याच्या डोळ्यातली भीती पाहिली आहे आणि तो जेव्हा सांगत होता तेव्हा त्याचा आवाजही थरथरत होता. तो सांगतो, त्या दिवसानंतर आजपर्यंत रात्री उशिरा बाहेर पडताना मला अजूनही त्या गोष्टीची आठवण होते. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या G.K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारे असे तीन अनुभव. हे अनुभव माझ्या एका कॉलेजच्या मित्राला आलेले असून हे पूर्णतः सत्य आहेत. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या सत्य आणि थरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. माझा मित्र ओमकार खूपच साधा, शांत आणि प्रचंड कष्टाळू मुलगा. तो मूळचा जालना जिल्ह्यातील एका छोट्याशा गावचा. त्यांच्या घरी फारशी शेती नाही. वडीलही शेतमजुरी करतात आणि आई घर सांभाळते. घराची परिस्थिती तशी बेताचीच, पण मुलगा मात्र हट्टी. चांगलं शिकायचं आणि काहीतरी बनायचं असा त्याचा हट्ट होता. तसा तो अभ्यासातही चांगलाच हुशार होता. त्यामुळेच तो बारावीनंतर शिकायला नाशिकला आला. कॉलेज, रूम, जेवण आणि पुस्तकं सगळं सांभाळणं त्याच्यासाठी सोपं नव्हतं आणि म्हणूनच तो पार्ट टाइम डिलिव्हरी बॉयचं काम करायला लागला. सकाळी कॉलेज, संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत तो डिलिव्हरीच्या ऑर्डर पोहोचवायचा. रात्री अकरा बारा वाजेपर्यंत शहरभर फिरणं, कधी पावसात तर कधी थंडीमध्ये. पण ओमकार कधीही तक्रार करत नसे. गरज आहे रे, नाही केलं तर चालणार नाही, तो नेहमी म्हणायचा. ओमकार हा एम पी एस सीची तयारी करत होता. पेपर संपल्यावर खूप दिवसांनी आम्ही सर्व मित्र कॉलेजच्या मागच्या चहाच्या टपरीवर जमलो. संध्याकाळची वेळ, आकाश लालसर झालेलं, थंड वारा वाहत होता. टपरीवर उकळत्या चहाचा वास, आजूबाजूला विद्यार्थ्यांची गर्दी, हशा, सगळं अगदी नेहमीसारखंच. आमच्या चांगल्याच गप्पा रंगल्या. कोणी पेपरची चर्चा करत होतं तर कोणी निकालाचं टेन्शन घेत होतं. आणि तेवढ्यातच माझं लक्ष ओमकारकडे गेलं. तो एकदम शांत बसलेला, खूपच शांत. एरवी तो एवढा शांत कधीच नसायचा. नेहमीच हसणारा, जोक्स मारणारा ओमकार त्या दिवशी फक्त कपातला चहा हलवत बसला होता. डोळे खाली, चेहरा थोडासा फिकट. मी सहजच त्याला विचारलं, काय रे ओमकार, कसं चाललंय डिलिव्हरीचं काम? तो प्रश्न ऐकताच तो जणू काही कुठेतरी हरवला.
त्याचा हात कपावरच थांबला. क्षणभर तो काहीही बोलला नाही. मला वाटलं थकला असेल. मी पुन्हा हसतच म्हणालो, काय रे, रात्रीच्या शिपने जीव घेतलाय की काय? की एखाद्या पोरीच्या लपड्या बिपड्यात पडलायस बाबा? बाकीचे मित्र हसू लागले, पण ओमकार मात्र हसला नाही. त्यानं हळूच माझ्याकडे पाहिलं. त्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं. त्याचा चेहरा अचानक पांढरा पडल्यासारखा दिसत होता. तो जरा पुढे झुकला आणि खूपच दबक्या आवाजात म्हणाला, अरे गणा, मला तुला एक गोष्ट सांगायची होती. मी म्हणालो, काय झालं रे, काही अडचण आहे का? खूपच सिरियस दिसतोयस. तो आजूबाजूला पाहू लागला, जणू काही कोणी ऐकू नये याची तो खात्री करत असावा. आणि मग तो अजूनच हळू आवाजात म्हणाला, अरे मला गेल्या काही दिवसात दोन तीन विचित्र अनुभव आलेत. माझ्या हातातला चहाचा कप हवेतच थांबला. अनुभव? कसले अनुभव? मी त्याला विचारलं. तो काही सेकंद गप्प बसला. त्याचे ओठ कोरडे पडलेले. त्यानं झटक्यातच पाण्याची बाटली उचलली आणि घशात रिकामी केली. आणि मग तो म्हणाला, अरे डिलिव्हरी करताना आलेत, खूपच भयानक. कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही म्हणून फक्त तुलाच सांगतो. माझ्या लगेच लक्षात आलं की याला नक्कीच भूताखेताचा अनुभव आलेला दिसतोय. मी लगेच त्याला विचारू लागलो, काय रे, नेमकं काय झालं, सांग मला पटकन. त्याचा आवाज आता आणखीनच मंद झाला. आजूबाजूचा गोंगाट असूनही मला स्पष्ट जाणवत होतं की तो खरंच घाबरलेला आहे. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अरे सरळ सांग, नेमकं काय झालंय? तो माझ्या डोळ्यात पाहतच म्हणाला, अरे काही ऑर्डर अशा येतात ना जिथे लोकच नसतात. लोकेशन बरोबर असतं पण तिथे घरच नसतं. आणि काही वेळा तर ऑर्डर घेणारे लोक. तो वाक्य बोलता बोलता अचानकच थांबला. मी विचारलं, लोक काय? त्यानं एक खोल श्वास घेतला आणि मग म्हणाला, अरे लोक लोकांसारखे दिसत नाहीत. ते ऐकताच माझ्या अंगावर शहारे आले. टपरीवरच्या गोंगाटातही अचानकच सगळं काही शांत झाल्यासारखं वाटलं. वारा आता थंड झाला. तो पुढे म्हणाला, मी आधी दुर्लक्ष केलं, सगळं काही योगायोग समजलो, पण काल रात्री जे झालं ते बघून. त्याचा आवाज थरथरला. मला अजूनही झोप लागत नाहीये. मी एकदम गंभीर झालो. ओमकार, काय झालं काल, सांग ना मला. तो काही सेकंद माझ्याकडे पाहतच राहिला आणि मग हळूच म्हणाला, मी तुला सगळं काही सांगतो, पण तू मला अजिबात मध्ये थांबवू नकोस. मी शांतपणे मान हलवली आणि मग त्याने जे सांगायला सुरुवात केली ते ऐकून माझ्या अंगावर काटे आले. ओमकारने एक खोल श्वास घेतला आणि मग सांगायला सुरुवात केली.
तर पहिली घटना अशी घडली. त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे नाईट शिफ्टला होतो. रात्री साधारण अकरा वाजले होते. शहराचा गोंगाट ओसरायला लागलेला. दुकानं बंद, रस्त्यावर तुरळक वाहनं आणि हवेत हवेत एक वेगळी शांतता. आणि तेवढ्यातच मोबाईलवर ऑर्डरची नोटिफिकेशन आली. लोकेशन पाहिलं, शहराच्या टोकाला असलेली एक जुनी वसाहत. मी आधी कधी त्या भागात डिलिव्हरी केली नव्हती, पण म्हटलं चला, काम आहे आणि पैसेही चांगले भेटतात, म्हणून मी लगेच गाडी काढली. जसं जसं मी शहर मागे सोडत गेलो तसं आजूबाजूचं दृश्यही बदलत गेलं. मोठे रस्ते संपले, दिवेही कमी झाले. आता अरुंद रस्ता, दोन्ही बाजूला जुनाट झाडं, त्यांच्या फांद्या एकमेकात गुंतलेल्या, वरून आकाशच दिसेनासं झालेलं. गाडीच्या हेडलाईटच्या पलीकडे अजिबात काहीही दिसत नव्हतं. थंड वारा वाहत होता, पण तो वारा सुखद नव्हता, तर तो जणू काही अंगात शिरत होता. लोकेशन जवळ येत होतं. गुगल मॅपने you have arrived असं दाखवलं. मी गाडी थांबवली आणि समोर जे होतं ते बघून मला थोडं विचित्र वाटलं. एक जुनं रो हाऊस, भिंतीवरचा रंग उडालेला, खिडक्या काळोखात बुडालेल्या आणि गेट गेट अर्धवट गंजलेलं. आता तुम्ही म्हणाल यात विचित्र गोष्ट काय? तर विचित्र गोष्ट म्हणजे आजूबाजूला दुसरं कोणतंही घर उजेडात नव्हतं. फक्त एकच पिवळसर बल्ब त्या दाराजवळ लुकलुकत होता. जणू काही सर्वजण झोपलेत आणि ती एकमेव व्यक्ती जागी आहे. मी स्वतःलाच म्हटलं, आयला इथं खरंच लोक राहतात की नाही? एवढी शांतता. पण ऑर्डर मात्र कन्फर्म होती. मी पिझ्झा बॉक्स घेतला आणि दाराजवळ गेलो. डोरबेल वाजवली. आत मात्र काहीही हालचाल नाही. दुसऱ्यांदा वाजवली. यावेळी आतून कडी हल्ल्याचा आवाज आला. दरवाजा हळूच उघडला. समोर एक म्हातारी उभी होती. खूपच म्हातारी. डोळे खोलखोल गेलेली, चेहऱ्यावर सुरकुत्याचं जाळं आणि केस पूर्ण पांढरे. पण तिची नजर तिची नजर थेट माझ्याकडेच रोखलेली. ती काहीही बोलली नाही. मी म्हणालो, आजी तुमचा पिझ्झा. तिने शांतपणे हात पुढे केला, पैसे दिले आणि बॉक्स घेतला आणि एक शब्दही न बोलता झटक्यातच दरवाजा बंद केला. मी मनातच हसलो, आयला म्हातारीला दात असतील का पिझ्झा खायला?
मी वळालो आणि गेटच्या बाहेर आलो आणि सहजच माझं लक्ष वर गेलं. घराच्या टेरेसवर छोटासा बाल्कनीसारखा भाग होता आणि तिथे तिथे कोणीतरी उभं होतं. मी जरा थबकलोच, कारण ती एक आकृती होती. माणूस की सावली ते मात्र स्पष्टपणे कळत नव्हतं, कारण अंधार खूपच जास्त होता. मी नीट निरखून पाहायचा प्रयत्न केला आणि क्षणातच ती गायब झाली. मी डोळे चोळले आणि पुन्हा तिकडे पाहिलं, पण समोर मात्र आता समोर मात्र काहीही दिसत नव्हतं. हे भास असेल, मी स्वतःलाच असं समजावलं आणि झटक्यातच गाडीवर बसलो. पण का कोण जाणे पुन्हा वर नजर गेली आणि यावेळी स्पष्ट दिसलं, वर एक मुलगी उभी होती. पांढरट चेहरा, केस चेहऱ्यावर आलेले. ती माझ्याकडेच पाहत उभी होती. तिला बघून माझं हृदय धडधडायला लागलं. ती हळूहळू हात उचलते आणि मला बोलवण्याची खूण करते. मी जरा गोंधळलोच. आयला, एवढ्या रात्रीची ही मुलगी, तीही वर, आणि मला कायला बोलवते? दार तर म्हातारीनं बंद केलंय. मी परत ते गेट उघडलं आणि दरवाजाच्या जवळ गेलो आणि पुन्हा बेल वाजवली. म्हातारी पुन्हा आली. यावेळी मी तिला विचारलं, आजी वर कोण आहे हो? ती मात्र निर्विकार चेहऱ्याने म्हणाली, अरे बाबा, मी इथे एकटीच राहतीया. माझ्या पाठीवर शिरशिरी उठली. नाही, आताच मी वर मुलगी उभी पाहिली. ती मला तिच्याकडे बोलवत होती. बहुतेक तिला काहीतरी मदत हवी. म्हातारीचा चेहरा क्षणभर कठोर झाला. ती म्हणाली, अरे सांगते ना, इथं कोणी नाही. तुला काहीतरी भास झालाय बहुतेक. जा घराला जा. माझा मात्र विश्वासच बसत नव्हता. मी तिला म्हणालो, आजी प्लीज, तुमची हरकत नसेल तर मी वर जाऊन बघू का? ती काही क्षण मला पाहतच राहिली आणि मग बाजूला सरकली. मी झटक्यातच जिना चढायला लागलो. वर पूर्ण अंधार. मी झटक्यातच मोबाईलचा फ्लॅश लावला. हवेचा गार झोत आला. टेरेसवर पोहोचलो. सगळीकडे शांतता. आजूबाजूलाही कोणीच नव्हतं. ना पावलं, ना कुठला आवाज, ना कसली हालचाल. मी ती संपूर्ण जागा पाहिली, पण संपूर्ण जागा मात्र रिकामी होती. आजूबाजूला साधं चिटपाखरूही दिसत नव्हतं. शे, झोपेमुळे बहुतेक मलाच भास झाला असेल असं मी स्वतःलाच म्हणालो आणि पुन्हा खाली आलो. म्हातारी दारातच उभी होती. मी काहीही न बोलता बाहेर पडलो आणि गेट पार केलं. गाडीपाशी आलो आणि किल्ली लावताना सहज वर पाहिलं आणि माझ्या हातातून किल्लीच पडली, कारण पुन्हा ती पुन्हा तिथेच उभी होती, त्याच जागी आणि त्याच अवस्थेत.
पण यावेळी मात्र ती हसत होती. ओमकार तिथे बोलणं थांबला. त्याच्या हाताला थरथर होती. तो माझ्याकडे पाहतच म्हणाला, अरे मला अजूनही कळत नाही की मी वर गेलो तेव्हा कोणी नव्हतं, मग ती खाली येईपर्यंत परत वर कशी आली? मी मात्र त्यावर काहीही बोललो नाही, कारण त्या क्षणी माझ्याही अंगावर काटा उभा राहिला होता. आणि शिवाय त्याने असं बजावलं होतं की माझं सांगून होईपर्यंत काहीही बोलू नकोस. तो मला म्हणाला, बरं चल, आपण हे मान्यही करू की तो फक्त माझा भास असेल किंवा मग त्यांनी माझ्यासोबत गंमत केली असेल. पण आता दुसरा अनुभव ऐक. ओमकारनं पाण्याचा अजून एक घोट घेतला. त्याचे डोळे अजूनही बेचैन होते. तो काही क्षण शांत बसला आणि मग म्हणाला, त्या गोष्टीला घडून साधारण आठवडा झाला असेल. त्या दिवशी मी नाईट शिफ्टमध्येच होतो. साधारण रात्रीचे बारा वाजले होते. शहर मागे सोडून मी एका लांबच्या भागात ऑर्डर द्यायला गेलो होतो. ऑर्डर दिली, पैसे घेतले आणि परत निघालो. रात्र खूपच शांत होती. रस्त्यावर दिवे होते, पण मध्ये मध्ये बंद. जिथे दिवा बंद तिथे पूर्ण काळोख. मी मात्र गाडी चालवत होतो आणि अचानकच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. क्षणात रस्ता ओला झाला. थंड वारा, पावसाचा आवाज आणि दूरवर कुत्र्यांचं भुंकणं. संपूर्ण रस्ता ओसाड होता. ना माणूस ना कुठली गाडी. मी जरा स्पीड कमी केला. तेवढ्यातच हेडलाईटच्या प्रकाशात मला काहीतरी हलताना दिसलं. रस्त्याच्या कडेला एक म्हातारा माणूस उभा होता. पांढरे कपडे अंगाला चिकटलेले, पूर्ण भिजलेला आणि तो हात दाखवत होता. अर्थातच थांबायचा इशारा करत होता. मी आधी दुर्लक्ष केलं. रात्रीच्या वेळी कुणाला लिफ्ट देऊ नये असा विचार माझ्या मनात डोकावून गेला. मी थोडा पुढे गेलो, पण बाजूच्या मिररमध्ये पाहिलं, तो अजूनही हात हलवत होता. काहीतरी वेगळं वाटलं की एकटाच आहे आणि तोही एवढ्या पावसात. बिचारा म्हातारा थाटरून बसल म्हणून त्याला मदत करूयात. आपण त्याला मदत केलीच पाहिजे. म्हणून मी लगेच गाडी मागे घेतली आणि त्याच्या जवळ जाऊन उभे केली. मी म्हणालो, काय आबाजी, कुठं जायचं तुम्हाला? तो हळू आवाजात म्हणाला, अरे जरा पुढं जायचंय, फक्त पुढच्या वळणापर्यंत सोड. त्याचा आवाज खूपच थंड होता. मी म्हणालो, ठीक आहे, बसा पटकन. तो झटक्यातच मागे बसला. गाडी आता पुन्हा सुरू केली. काही सेकंद शांतता, फक्त पावसाचा आवाज. आणि मग अचानकच माझ्या असं लक्षात आलं की गाडी अचानकच जड वाटायला लागली. आधी मला वाटलं की आता पंक्चर जरी झाला तरी आपल्याला पंक्चरच्या दुकानापर्यंत न्यावंच लागेल आणि आता उशीर तर खूपच झालाय, म्हणजेच पंक्चर तर काही निघणार नाही.
मला आता जास्त शांतता वाटू लागली. मी त्या म्हाताऱ्याला म्हणालो, आजोबा एवढ्या रात्रीचं इथे काय करताय? खूपच भिजलात ना, आजारी पडसाल राव. आजोबाने मात्र तोंडातून हुकचू केलं नाही. अजिबात कुठलाही आवाज नाही. मी आरशात पाहिलं, तो खाली मान घालून बसला होता. गाडी मात्र अजूनही जड वाटत होती, म्हणून मी सहजच टायरकडे पाहिलं आणि मला दिसलं त्याचे पाय. त्याचे पाय दिसतच नव्हते. माझं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. कदाचित अंधारामुळे दिसत नसतील असं मी स्वतःला समजावलं. थोडं पुढे गेलो आणि तेवढ्यातच मला जाणवलं की माझ्या खांद्याजवळ थंड श्वास लागला. मी जरा घाबरलोच आणि हळूच पुन्हा आरशात पाहिलं आणि यावेळी मात्र माझा घसाच कोरडा पडला. कारण तो म्हातारा तो म्हातारा अगदीच माझ्या मागे अगदी झुकून बसला होता. चेहरा जवळ, डोळे मोठे आणि तो मला आरशातूनच पाहत होता. मी ब्रेक दाबायचा प्रयत्न केला, पण ब्रेक मात्र लागतच नव्हता. ॲक्सिलेटर सोडला तरी गाडी चालूच. स्पीड वाढत होता. रस्ता अजिबात उतार नव्हता, पण गाडी मात्र स्वतःहूनच धावत होती. माझे हातपाय थरथरू लागले. मी जोरात म्हणालो, आजोबा उतरा गाडीवरून. तो मात्र हललाही नाही. त्याऐवजी त्याचा हात हळूहळू माझ्या खांद्यावर आला. त्याच्या हाताचा स्पर्श अगदी बर्फासारखा थंड. त्या स्पर्शानं माझं संपूर्ण अंग गोठलं. तो कुजबुजला, अरे थांबव इकडंच, माझं घर आलं. समोर मात्र काहीही नव्हतं, फक्त काळोख आणि झाडं झुडपं. मी अजिबातच ब्रेक मारला नाही, तरीही गाडी अचानकच थांबली. मी झटक्यातच मागे वळून पाहिलं आणि मला झटकाच बसला, कारण तो म्हातारा आता तो म्हातारा मागे नव्हताच. मी इकडे तिकडे पाहू लागलो, पण तो आजूबाजूलाही कुठेच दिसत नव्हता. मी घाबरूनच गाडी सुरू केली आणि शक्य तितक्या वेगात तिथून पळालो. सुमारे पाचशे मीटर पुढे गेल्यावर धाडस करूनच मागे पाहिलं तर तो म्हातारा आता अगदी रस्त्याच्या मध्येच उभा होता आणि पुन्हा लिफ्टचा इशारा करत होता. ओमकार इथे थांबला. त्याचा आवाज अगदीच मंद झाला. मी काही बोलणार तेवढ्यातच त्याने तोंडावर बोट ठेवलं. थांब, तो हळूच म्हणाला, आता शेवटचा ऐक. हा तर त्या दोघांपेक्षाही bhayanak आहे.
ही घटना घडून जवळपास महिना झाला असेल. मी आता त्या दोन्ही घटना विसरून गेलो होतो. एका दिवशी सलग ऑर्डर होत्या. ॲप बंद करायचा विचार करत होतो, पण तेवढ्यातच एक शेवटची ऑर्डर आली. वेळ रात्री तीन वाजता. लोकेशन शहरापासून थोडं लांब आणि जवळजवळ मोकळा भाग. मी मनात शिवी दिली, पण ऑर्डर कॅन्सल केली तर पेनल्टी बसणार होती. ही शेवटची आणि मग लगेच घरी जायचं असं म्हणून मी निघालो. रात्र पूर्ण काळी होती. आकाश ढगांनी भरलेलं आणि चंद्रही स्पष्ट दिसत नव्हता. अर्ध्या रस्त्यात अचानकच मुसळधार पाऊस सुरू झाला, कारण ते पावसाळ्याचे दिवस होते. यावेळी मात्र मी सोबतच रेनकोट घेऊन आलो होतो. मी झटक्याचा रेनकोट घातला. रस्ता चिखलाने भरला. आजूबाजूला शेतं, मध्ये मध्ये झाडं आणि कुठेही घर नाही ना कुठला दिवा. तेवढ्यातच गाडी अचानक हलायला लागली. मी थांबलो आणि टॉर्च लावून पाहिलं तर गाडीच्या चाकामध्ये भला मोठा खिळा घुसलेला होता. शिट, पंक्चर झाली. आता आता काय करू मी? ऑर्डर लेट झाली तरीही पेनल्टी बसणार. मी घड्याळात वेळ पाहिला तर रात्रीचे तीन वाजले होते. नेटवर्क कधी येत होतं तर कधी जात होतं. मी लगेच गाडी कडेला लावली. पावसाचे थेंब अंगावर आदळत होते. टायर बघत मी उभा होतो आणि अचानकच मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्याकडेच पाहत आहे. मी झटक्यातच इकडे तिकडे वळून पाहिलं तर दूर अंधारात एक माणूस उभा होता. तो तिथे कधी आला हे मला अजिबात कळालंच नाही. हळूहळू तो माणूस माझ्या जवळ येऊ लागला. पावसात त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, फक्त अंगावर ओला सदरा आणि डोक्यावरचे केस कपाळावर चिकटलेले. तो अगदीच तो अगदीच माझ्या जवळ येऊन थांबला आणि मग तो एका खर्जातलेल्या आणि विचित्र आवाजात म्हणाला, लायटर आहे का रे? मला बिडी पेटवायची. मी जरा घाबरलो, पण स्वतःला सावरलं. नाही, माझ्याकडे नाही, मी बिडी बिडी नाही पीत. तो काही क्षण शांत उभा राहिला आणि मग पुन्हा म्हणाला, मला तुझ्या गाडीचा लाईट दे, मला स्पष्ट दिसत नाही. त्याचा आवाज विचित्र होता, जणू काही दोन आवाज एकत्र करून बोलतायत. मी नकळतच गाडी चालू केली. हेडलाईट लागला आणि प्रकाशात त्याचा चेहरा दिसला आणि त्याचा चेहरा पाहून तर माझा श्वासच अडकला. त्याचे डोळे पूर्णपणे पांढरे होते, आतमध्ये बुबुळच नव्हतं. मी मागे सरकलो. तो मात्र मोठ्याने हसायला लागला. ते हसे काही माणसासारखं नव्हतं. तो म्हणाला, तू मला आधीही भेटलायस.
माझ्या अंगावर काटा आला. मी काही बोलण्याआधी तो अचानकच गाडीच्या अगदी जवळ आला. त्याचा हात माझ्या हँडलवर ठेवला. त्याचं एक बोट माझ्या हाताला स्पर्श झालं. त्याच्या हाताचा स्पर्श एकदम बर्फासारखा थंड. अचानकच हेडलाईट बंद झाला आणि सर्वत्र मिठ्ठ काळोख पसरला. पण अंधारातही त्याचा चेहरा आता स्पष्टपणे दिसत होता. तो अगदी जवळ येऊन कुजबुजला, कुठेही जाऊ नकोस, इथेच थांब. माझे पाय लटपटू लागले. आवाजही बाहेर येत नव्हता. तेवढ्यातच जोराची वीज कडाडली आणि त्या क्षणभराच्या प्रकाशात मला पुन्हा त्याचा चेहरा दिसला. यावेळी त्याचा चेहरा जास्तच विद्रूप. त्याचा चेहरा पूर्णपणे वितळल्यासारखा, तोंड कानापर्यंत फाटलेलं आणि तो माझ्याकडे झुकलेला. मी पूर्ण ताकदीनं गाडी ढकलली, किक मारली आणि सोसाट वेगात तिथून निघालो. टायरचं काहीही हो, आपल्याला लवकरात लवकर घर गाठलं पाहिजे असा विचार माझ्या मनात घोळत होता. थोडं पुढे जाऊन मी आरशामध्ये त्या माणसाला पाहायचा प्रयत्न केला. आरशात मात्र तो माझ्या मागे दिसला नाही. मी कसाबसा घरी आलो आणि तेव्हापासून रात्रीच्या शिफ्टला रामराम केला. त्यानंतर मी पुन्हा कधीही रात्रीची शिफ्ट केली नाही. रात्रीचे आठ वाजले की मी ॲप्लिकेशन बंद करून घरी येतो. बघ, अशा घटना घडल्या तर माझ्यासोबत. मी लोकांना सांगतो तर माझ्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही, म्हणून मी तुला सांगितली. मी त्याला हळू आवाजात म्हणालो, अरे तू देवाच्या पाया पडून ये आणि देवाचा धागा बेगा सोबत ठेव, बहुतेक तुला त्या भूताने झपाटलंय. त्यानंतर आम्ही लगेच जाऊन देवाचा आशीर्वाद घेतला आणि महाराजाच्या हाताने त्याच्या हातावर धागा बांधला. त्यानंतर मात्र आता दोन तीन महिने उलटून गेलेत, पण त्याला पुन्हा तसा अनुभव आला नाही. पण अजूनही तो रात्री आठ वाजले की लगेच घराकडे धावतो. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला हे अनुभव? या तीन अनुभवांपैकी तुम्हाला सर्वात जास्त कुठला आवडला हे मला कमेंट करून नक्की कळवा. हे अनुभव पूर्णतः सत्य असून माझ्याच कॉलेजचा मित्र ओमकार धात्रक याच्यासोबत घडलेले आहेत. तर चला मग भेटूया परवा एका नवीन आणि सत्य अनुभवासह. धन्यवाद.